नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे दररोज सकाळी उपाशीपोटी लिंबू पाणी पिण्याचे फायदे. सकाळी उठल्याबरोबर आपल्या सर्वांना वेगवेगळ्या सवयी असतात. काही लोक मोबाईल फोनसाठी हात पुढे करतात, काही चहा बनवतात आणि पितात, तर काही थेट वॉशरूममध्ये धावतात. पण जर मी तुम्हाला सांगितले की तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकते जर तुम्ही तुमची सकाळ फक्त एका ग्लास लिंबू पाण्याने सुरू केली, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? हो मित्रांनो, कदाचित हे तुम्हाला सध्या एक साधी गोष्ट वाटेल, पण ही साधी गोष्ट तुमच्या आरोग्यासाठी जादूसारखी काम करते. कारण लिंबू पाण्यामध्ये अशी शक्ती लपलेली आहे की ते तुमचे शरीर आतून स्वच्छ करते, ते तुमची त्वचा चमकदार बनवते, ते तुमच्या पोटाच्या समस्या मुळापासून दूर करू शकते आणि वजन कमी करण्यात तुमचा सर्वात मोठा साथीदार देखील बनू शकते. मित्रांनो, कल्पना करा की जर दररोज सकाळी उठल्यानंतर फक्त दोन मिनिटांनी केलेले हे काम तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, तुमची ऊर्जा दुप्पट करते आणि तुमचे हृदय निरोगी बन करते, तर तुम्हाला ते अंगीकारायला आवडेल का? मित्रांनो, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की जगातील अनेक आरोग्य तज्ज्ञ आणि आयुर्वेदाचार्यांचा असा विश्वास आहे की सकाळी लवकर लिंबू पाणी पिल्याने शरीरात असे बदल होतात जे महागड्या औषधांनीही करू शकत नाहीत. आता तुमच्या मनात एक प्रश्न येईल की असे का होते, यात इतके खास काय आहे आणि दररोज रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिल्याने आपल्याला कोणते फायदे मिळतील? तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज मी तुम्हाला दररोज रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिण्याचे सात चमत्कारिक फायदे सांगणार आहे, जे जाणून घेतल्यावर तुम्ही असेही म्हणाल की मला ही सवय आधीच लागली असती तर बरं झालं असतं. मित्रांनो, आपण सर्वांनी ऐकले आहे की सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की ते फक्त एक घरगुती उपाय नाही, तर विज्ञान आणि आयुर्वेद या दोन्हीशी संबंधित एक उत्तम आरोग्य पेय आहे. तर आज आपण दररोज सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिण्याचे आश्चर्यकारक फायदे जाणून घेऊया. जर तुम्ही ते तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवले तर तुमच्या आरोग्यात चमत्कारिक बदल होऊ शकतो. सातवा फायदा असा आहे जो तुम्ही कधीही ऐकला नसेल. यासोबतच मी तुम्हाला दोन बोनस फायदे देखील सांगू इच्छिते. तर चला वेळ वा वाया न घालवता व्हिडिओ सुरू करूया. शरीराला डिटॉक्सिफाय करते. हो मित्रांनो, पहिला आणि सर्वात मोठा फायदा म्हणजे डिटॉक्सिफाय करणे. आपण दिवसभर जे काही खातो आणि पितो त्याचा आपल्या शरीरावर परिणाम होतो. तेलकट, मसालेदार अन्न, प्रदूषण आणि औषधांमुळे शरीरात अनेक प्रकारचे विषारी पदार्थ जमा होतात. हे विष हळूहळू आजारांचे मूळ बनतात. पण लिंबू पाणी हे तुमचे नैसर्गिक डिटॉक्स एजंट आहे.
सकाळी रिकाम्या पोटी ते प्यायल्याने ते यकृत स्वच्छ करते, ते रक्त स्वच्छ करते आणि शरीरातील सर्व घाण काढून टाकते. लिंबू पाणी पिण्याचे परिणाम म्हणजे तुमचे पोट हलके वाटते, त्वचा स्वच्छ होते आणि शरीर आतून ताजेतवाने होते. मित्रांनो, आयुर्वेदात लिंबू पाण्याला नैसर्गिक शुद्धीकरण पेय म्हटले जाते. याचे हेच कारण आहे. लिंबू पाणी पिण्याचा दुसरा मोठा फायदा म्हणजे ते पचन सुधारते. तुम्हाला अनेकदा गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता किंवा अपचनाच्या समस्या येतात का? मग लिंबू पाणी तुमच्यासाठी औषधापेक्षा कमी नाही. हो, सकाळी लवकर ते प्यायल्याने तुमच्या पोटातील पाचक रस सक्रिय होतात. त्यामुळे अन्न सहज पचते. सकाळी पोट साफ नसल्याची तक्रार करणाऱ्यांसाठी हा एक खात्रीशीर उपाय आहे. एक छोटासा प्रयोग करा. कोमट पाण्यात लिंबू घाला आणि सात दिवस सतत प्या. तुमचे पोट स्वच्छ तर होईलच, पण तुमचा चेहराही चमकेल. लिंबू पाणी पिण्याचा तिसरा मोठा फायदा म्हणजे ते वजन कमी करण्यास मदत करते. आजकाल लठ्ठपणा ही सर्वात मोठी समस्या बनली आहे. प्रत्येक दुसरा व्यक्ती वजन कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. काही जण जिममध्ये जात आहेत, काही जण महागडी औषधे घेत आहेत, काही जण डायटिंग करत आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का की लिंबू पाणी हे नैसर्गिक फॅट बर्नर आहे? हो, त्यात असलेले सायट्रिक ॲसिड तुमचे चयापचय गतिमान करते आणि चरबी जाळण्यास मदत करते. जर तुम्ही त्यात थोडे मध घातले तर तुमचे पोट बराच काळ भरलेले राहते. म्हणजेच तुम्ही वारंवार नाश्ता करणे टाळता. मित्रांनो, बरेच लोक याला सकाळचे वजन कमी करणारे पेय असेही म्हणतात. जर तुम्हाला सडपातळ आणि तंदुरुस्त राहायचे असेल तर सकाळी हे छोटेसे पाऊल तुमचे जीवन बदलू शकते. लिंबू पाणी पिण्याचा चौथा मोठा फायदा म्हणजे ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. रोगांपासून बचाव करणे हे उपचारांपेक्षा चांगले आहे आणि लिंबू पाणी हेच करते. मित्रांनो, लिंबू हे व्हिटॅमिन सीचा सर्वोत्तम स्रोत आहे. दररोज सकाळी ते प्यायल्याने तुमचे शरीर बॅक्टेरिया आणि विषाणूंशी लढण्यासाठी मजबूत होते. किरकोळ सर्दी, खोकला किंवा विषाणूजन्य ताप लवकर बरा होतो. विशेषतः आजच्या काळात जेव्हा सर्वत्र नवीन आजार पसरत आहेत, लिंबू पाणी हे तुमचे स्वस्त आणि प्रभावी संरक्षणात्मक कवच आहे. लिंबू पाणी पिण्याचा पाचवा मोठा फायदा म्हणजे त्वचा चमकदार आणि तरुण बनवते. प्रत्येकाला आपली त्वचा निरोगी आणि चमकदार दिसावी असे वाटते, पण आजकाल प्रदूषण, ताणतणाव आणि चुकीच्या खाण्याच्या सवयींमुळे त्वचेची स्थिती बिघडते. लिंबू पाणी यामध्ये प्रभावी आहे, जे पाणी तुमचे शरीर आतून स्वच्छ करते.
त्यात असलेले व्हिटॅमिन सी कोलेजनचे उत्पादन वाढवते. यामुळे सुरकुत्या दिसण्यास विलंब होतो, त्वचा घट्ट राहते आणि मुरे मुरुमे कमी होतात. ज्यांच्या चेहऱ्यावर डाग आणि मुरुमे आहेत त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. लिंबू पाणी पिण्याचा सहावा मोठा फायदा म्हणजे ऊर्जा आणि मूड सुधारतो. तुम्ही कधीकधी सकाळी उठताच थकवा जाणवतो हे लक्षात आले आहे का? लिंबू पाणी या समस्येवर सर्वोत्तम उपाय आहे. ते तुमच्या शरीराला त्वरित ऊर्जा देते. लिंबाला हलका सुगंध आणि गोड आणि आंबट चव तुमचा मूड लगेच सकारात्मक बनवते. म्हणजेच ते केवळ शरीरालाच नाही तर मनालाही ताजेतवाने करते. जर तुम्हाला दिवसभर उत्साही आणि आनंदी राहायचे असेल तर सकाळी लिंबू पाणी तुमच्यासाठी अमूल्य आहे. लिंबू पाणी पिण्याचा सातवा मोठा फायदा आहे हृदय आणि मूत्रपिंडाच्या आरोग्यासाठी फायदेशीर. हो, तुम्ही कदाचित हा फायदा यापूर्वी कधीही ऐकला नसेल. लिंबू पाणी पिल्याने शरीरात युरिक ॲसिड आणि धोकादायक रसायने जमा होतात. यामुळे किडनी स्टोनचा धोका कमी होतो. तसेच त्यात असलेले पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी रक्तदाब नियंत्रित करते. लिंबू पाणी पिल्याने तुमचे हृदय देखील निरोगी राहते आणि किडनी देखील सुरक्षित राहतात. मित्रांनो, हेच कारण आहे की डॉक्टर असेही म्हणतात की लिंबू पाणी हृदय आणि मूत्रपिंडांसाठी फायदेशीर आहे. व्हिडिओच्या शेवटी लिंबू पाणी पिण्याचे दोन बोनस फायदे देखील सांगूया, जसे की तोंडाची दुर्गंधी दूर करणे. मित्रांनो, तुम्हाला कधीकधी सकाळी उठल्यावर तोंडाची दुर्गंधी किंवा तोंडाची दुर्गंधी येण्याची समस्या येते का? हे पोट खराब झाल्यामुळे किंवा तोंडात बॅक्टेरियाच्या वाढीमुळे होते. लिंबू पाणी ही समस्या जवळजवळ नव्वद टक्क्यांनी दूर करते. ते तुमचे पोट स्वच्छ ठेवते आणि लिंबूमध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल गुणधर्म तोंडातील जंतूंना मारतात. परिणाम तुमचा आहे, श्वास नेहमीच ताजा आणि सुगंधित राहील. लिंबू पाणी पिण्याचा आणखी एक बोनस फायदा आहे हाडे आणि सांध्यांसाठी. मित्रांनो, लिंबू पाणी केवळ पोट किंवा त्वचेसाठीच नाही तर तुमची हाडे आणि सांध्यांसाठी देखील फायदेशीर आहे. त्यात असलेले व्हिटॅमिन सी शरीरात कोलेजन तयार करण्यास मदत करते, जे हाडे मजबूत करते. हे शरीरातील युरिक ॲसिड काढून टाकते, ज्यामुळे संधिवात आणि सांधेदुखीमध्ये आराम मिळतो. मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की ते तुमच्या वाढत्या वयातील वेदना कमी करण्यास देखील मदत करते. पण मित्रांनो, लक्षात ठेवा की प्रत्येक गोष्टीप्रमाणे यामध्येही खबरदारी घेणे खूप महत्त्वाचे आहे.
नेहमीप्रमाणे कोमट किंवा सामान्य पाण्यात लिंबू पाणी मिसळून प्या. जास्त लिंबू घातल्याने दातांच्या मुलामा चढवणे खराब होऊ शकतो. जर तुम्हाला अल्सर किंवा जास्त आम्लतेची समस्या असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच ते घ्या. तर मित्रांनो, सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिण्याचे हे दोन मोठे फायदे होते. आता तुम्ही विचार करा, हा एक छोटासा बदल आहे का? तुमच्या जीवनशैलीत ते समाविष्ट करणे कठीण आहे? नाही, बरोबर. जर फक्त दोन मिनिटांचे हे काम तुम्हाला निरोगी, तंदुरुस्त, उत्साही आणि तेजस्वी बनवू शकत असेल तर आजपासूनच ते सुरू करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. कमेंट करा आणि तुम्हाला लिंबू पाणी कधी आणि कसे प्यायला आवडते ते मला सांगा. मित्रांनो, जर तुम्हालाही लिंबू पाणी पिण्याचे काही अनोखे फायदे माहीत असतील तर ते कमेंटमध्ये शेअर करा, कारण कोणाला माहीत आहे की तुमची छोटीशी टिप्पणी दुसऱ्याच्या मोठ्या समस्येवर सोपा उपाय बनू शकते. लक्षात ठेवा, तुमचा अनुभव दुसऱ्यासाठी जीवन बदलणारा उपाय ठरू शकतो. आणि आरोग्य आणि निरोगीपणाशी संबंधित अशा सोप्या आणि प्रभावी टिप्स मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढील भेटू. तोपर्यंत निरोगी रहा, शांत रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.